नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण दोन नवीन बॅच लॉन्च करत आहोत. या दोन्ही बॅच रिव्हिजनसाठी बॅच असतील, रिव्हिजन बॅचेस आहेत, जी की येणारी समोर राज्यसेवा पूर्व परीक्षेची प्रिलियम्स आणि कंबाईन पूर्व परीक्षेची प्रिलियम्स यासाठी तुम्हाला या बॅचेसचा फायदा होणार आहे. ठीक आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे की राज्यसेवा प्री जी आहे ती पोस्टपोन झालेली आहे, 9 नोव्हेंबरला आहे. सो महिनाभराचा कालावधी आहे आणि गट क ची गट ब ची पूर्व परीक्षेची डेट काय आपल्याला माहिती नाही. जी गट ब 9 तारखेला होणार होती तीच आता कधी होईल त्याची डेट एक्झॅक्ट माहिती नाहीये, पण रिव्हिजनसाठी तुमच्याकडे खूप बेस्ट टाइम पिरियड सध्या आहे. तर आपण या दोन बॅचेस लॉन्च करत आहोत. या बॅचमध्ये काय असेल, कसं असेल, कसं घ्यायचं सगळं बघण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, काही तुमचं मिस होणार नाही. ठीक आहे.
बघा मित्रांनो, या बॅचमध्ये जर आपण बघितलं तर कंबाईन राज्यसेवेच्या बॅचमध्ये सिलेबस महत्त्वाचा आहे की सिलेबस काय शिकवला जाणार आहे. तर इथं बघा, सिलेबस जो आहे तो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणार आहे. मग आपण जर बघितलं तर राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा जो काही सिलेबस आहे तर इथं तुम्हाला कोणत्या दिवशी कोणता विषय घेतला जाणार आहे हे सगळं इथं दिलेलं आहे. पण मित्रांनो, इथं एक गोष्ट बघा, या बॅचमध्ये चालू घडामोडी, प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास, जगाचा भूगोल आणि पर्यावरण हे विषय रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला दिले जाणार आहे. तुम्हाला या राज्यसेवेच्या रिव्हिजन बॅचमध्ये सगळा सिलेबस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ऑलरेडी आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे, पण हे लेक्चर जे आहे ते रेकॉर्डेड असतील, कारण सेमच कंटेंट आहे, सेमच आपण जर बघितलं तर शिकवायचं असेल तर हे जर आपण बघितलं तर हे रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला करावं लागेल. बाकी जर सिलेबस बघितला तर बाकी 5 ते 10 ऑक्टोबरमध्ये पॉलिटी होणार आहे, त्यानंतर 10 ते 13 ऑक्टोबरमध्ये बायोलॉजी होणार आहे, 14 ते 20 ऑक्टोबरमध्ये तुमचं इकॉनॉमिक्स होणार आहे, नंतर 26 ते 31 ऑक्टोबरमध्ये जर बघितलं तर आधुनिक भारताचा इतिहास, 1 ते 5 नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्राचा इतिहास, त्यानंतर 26 ते 29 ऑक्टोबर महाराष्ट्राचा भूगोल, 30 ते 3 नोव्हेंबर भारताचा भूगोल होणार आहे आणि नोव्हेंबरमध्येच तुमचं फिजिक्स आणि केमिस्ट्रीसुद्धा लाईव्ह स्वरूपातच होणार आहे. म्हणजे इथं जर बघितलं तर या बॅचमध्ये तुम्हाला काही स्पेसिफिक विषय जे आहे ते रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये करायचे आहे. तर आपण जर बघितलं तर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये जे विषय ते सुद्धा बाकी सगळे विषय सुद्धा रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. त्याविषयी पुढे तुम्हाला मारुती सर माहिती देणार आहे. मग पुढे जाऊया कंबाईनची बॅच. तर कंबाईनचे ऑलमोस्ट सगळेच विषय लाईव्ह स्वरूपात होणार आहे, फक्त चालू घडामोडी तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून दिला जाणार आहे. बाकी A to Z विषय जे आहे ते तुमचे लाईव्ह तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. मित्रांनो, आता यानंतर बॅचची व्हॅलिडिटी वगैरे कशी असेल कशी नाही याबाबत मारुती सर तुम्हाला माहिती देणार आहे.
बघा, ह्या ज्या काही दोन्ही बॅचेस आहेत त्या दोन्ही बॅचेसमध्ये तुम्हाला मल्टिपल व्हॅलिडिटी मिळणार आहे. आता बऱ्याचदा काय होतं तर आपल्या एक्झाम ज्या आहेत त्या पुढे जातात. म्हणजे जसं आत्ता राज्यसेवा 28 तारखेला होणार होती आणि त्याआधी आपण एका महिन्यासाठीची रिव्हिजन बॅच जॉईन केलेली होती. मात्र राज्यसेवा जी आहे ती काय झालेली आहे तर पुढे 9 नोव्हेंबरला गेलेली आहे. मग बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय असतं की आम्हाला व्हॅलिडिटी वाढवून द्या, मात्र त्याच बॅचची व्हॅलिडिटी जी आहे ती वाढवून देता येत नाही. मात्र आता आपण काय केलेलं आहे, मल्टिपल व्हॅलिडिटी दोन्ही बॅचेसला ठेवलेला आहे. म्हणजे कंबाईन पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा आपण मल्टिपल व्हॅलिडिटी तुम्हाला मिळून जाईल. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, जर तुम्हाला एका महिन्याची बॅच घ्यायची असेल तर 499 रुपये फी असणार आहे. जर तुम्ही 2 महिन्याची बॅच घेतली तर तुम्हाला 899 रुपये फी असणार आहे आणि जर तुम्ही 3 महिन्याची बॅच घेतली तर तुम्हाला ती फक्त 1249 रुपयामध्ये मिळेल. प्लस तुम्हाला याच्यामध्ये नोट्ससुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. आता नोट्सचा विषय जर आपण बघितला, जर तुम्ही 3 महिन्याची ही रिव्हिजन बॅच जॉईन केली, जर समजा तुम्ही कंबाईनसाठी बॅच जॉईन केली तर कंबाईनच्या नोट्स तुम्हाला मिळतील आणि जर तुम्ही राज्यसेवेसाठी बॅच जॉईन केली तर राज्यसेवेच्यासाठी ज्या काही नोट्स आहेत त्या तुम्हाला तिथं अवेलेबल होऊन जातील. तर अशा पद्धतीचं तुम्ही हे मल्टिपल व्हॅलिडिटीसुद्धा त्या ठिकाणी याच्यामध्ये मिळवू शकता. त्याचबरोबर जर आपण बघितलं नोट्सच्या बाबतीत, ह्या आपल्या सगळ्या आता ज्या काही डिजिटल नोट्स आहेत त्या उपलब्ध आहेत ॲप्लिकेशनमध्ये, ह्या नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहेत. ओके, यानंतर पुढची माहिती तुम्हाला हर्षले मॅडम देतील.
येस आदित्य सर, डेफिनेटली अशी आपली कुठलीच बॅच नाही आजपर्यंत की ज्यामध्ये आपण सिलेबस कंप्लीट केलेला नाहीये. सो तुमच्या दिलेल्या व्हॅलिडिटीच्या आत डेफिनेटली सगळे 21,000 PYQ सुद्धा फुल फ्लेज डिटेल एक्सप्लेनेशनमध्ये कंप्लीट होतील. काळजी करू नका, जे लेक्चर डेली होत आहे ते नक्की करा. सो पुढे जाऊया. या बॅचमध्ये आपल्याला रेकॉर्डेड लेक्चर संदर्भात तुम्हाला सुरुवातीला चैतन्य सरांनी जसं सांगितलं की राज्यसेवा पूर्व परीक्षेची जी बॅच आहे रिव्हिजन बॅच, त्यामध्ये ऑलरेडी आपण सगळे रिव्हिजन लेक्चर रेकॉर्डेड पण दिलेले आहेत. का दिलेले आहेत? कारण की ऑलरेडी आपण एक बॅच कंडक्ट केली होती जेव्हा एक्झामची डेट पुढे जायच्या आधी. सो तो जो काही रेकॉर्डेड कंटेंट आहे तो सगळा ॲज it is आपण दिलेला आहे. ठीक आहे, की जेणेकरून तुम्हाला पटापट एक एक विषय करायचा असेल तो पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, सो हे फक्त राज्यसेवा वाल्यांसाठी आहे. कंबाईन वाल्यांसाठी ऑलरेडी रेकॉर्डेड कंटेंट जो आहे तो फक्त करंट अफेअर्सचा दिलाय, कारण ते ऑलमोस्ट सेम आहे. ठीक आहे, पण बाकी जे काही टॉपिक्स आहेत करंटचे ते थोडेसे वेगळे, जसं की इकॉनॉमीमध्ये सार्वजनिक वित्त झालं किंवा पॉलिटीमध्ये राज्य विधिमंडळ झालं. सो असे काही काही टॉपिक आहेत की वेटेज वेगळं असतं, म्हणून कंबाईनचे लेक्चर्स जे आहेत ते लाईव्ह फॉर्मॅटमध्ये सगळा जीएस होईल आणि जेव्हा ते लाईव्ह होईल झाल्यानंतर लगेच तुम्हाला त्याची रेकॉर्डिंग पण अवेलेबल करून दिली जाईल. मग राज्यसेवा रिव्हिजन बॅचवाल्यांनी असं नका म्हणू की आम्हाला फक्त रेकॉर्डिंगच मिळेल का, आम्हाला लाईव्ह नाही मिळणार का? तुम्हाला सुद्धा लाईव्ह मिळेल. जे काही सरांनी जीएसचे सब्जेक्ट तुम्हाला सांगितलेले आहेत ते लाईव्ह मिळतील. यामध्ये फक्त जीएसचा कंटेंट असेल, मॅथ्स रिझनिंग दोन्हीही बॅचमध्ये नसणार आहे, कारण की रिव्हिजन बॅच आहे, तेवढा वेळ नाहीये. ठीक आहे, सो ही गोष्ट थोडीशी काय करायची आहे, लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर राज्यसेवा बॅच 2.0 आहे माझी, तरी राज्यसेवा रिव्हिजन बॅच घ्यायची का? तर नाही सर, काही गरज नाहीये. <coughs> तुमची जी बॅच आहे त्यामध्ये सगळा सिलेबस झालेला आहे, त्यालाच रिवाईज करा तुम्ही चांगल्या पद्धतीने, पुन्हा बॅच घ्यायची काही गरज नाही. ठीक आहे. सो हे रिव्हिजन रेकॉर्डेड लेक्चरच्या बाबतीत तुमचा कन्सर्न क्लिअर झाला असेल आणि जे काही रेकॉर्डिंग दिली जाईल व्हॅलिडिटी जोपर्यंत आहे तुम्ही कितीही वेळा ते लेक्चर्स करू शकता. ठीक आहे. या व्यतिरिक्त तुमच्यासाठी आम्ही एक सेपरेट अशी गोष्ट यामध्ये ऍड केलेली आहे. खूप साऱ्या मुलांचे आम्हाला कॉल येतात, मेसेज येतात की सर हा विषय समजत नाहीये, कसं करू, मॅडम हा विषय स्किप करू का, कठीण जातोय, माझी तयारीच नाही झाली, मी काय ठेवू, माझं नियोजन कसं असलं पाहिजे. सो त्या कॉल्ससाठी आपण एक स्पेसिफिक तुमचा काय करणार आहोत, एक पहिली गोष्ट तर एक तुमचा व्हॉट्सअप ग्रुप असेल तुमच्या बॅचचा, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण स्लॉट्स देणार आहोत, कोणते शिक्षक कोणत्या वेळात अवेलेबल असतील ते तुम्हाला तिथे टायमिंग आम्ही सांगू. ठीक आहे. मग तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये जे काही प्रिपरेशनमध्ये अडचण येते तर त्या स्लॉटमध्ये तुम्हाला ज्या शिक्षकाशी बोलायचंय त्या शिक्षकाला तुम्ही कॉल करून, मेसेज करून, तुमचे बेसिकली कॉलच करत जा, कॉल करून तुमचे डाऊट्स जे आहेत ते तुम्ही क्लिअर करू शकता. सो तुम्हाला एक प्रॉपर पर्सनल गायडन्स सुद्धा मिळेल की तुम्हाला पर्सनली काही प्रॉब्लेम येत असेल अभ्यासामध्ये तर ते आम्ही तिथे काय करणार आहोत, सॉल्व्ह करणार आहोत. पण दिलेल्या वेळेत थोडंसं कॉल करत चला. ठीक आहे, म्हणजे कॉल सुद्धा होतील. ठीक आहे, ओके, चलो. सो इथपर्यंत तुम्हाला क्लिअर असेल. ठीक आहे. मग यानंतर बॅच कशी जॉईन करायची, काय काय ऑफर आहे का सध्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मारुती सर सांगणार आहेत.
बघा, दसऱ्यानिमित्त आपण अभ्यास मित्रच्या सर्व कोर्सेसवर 20% डिस्काउंट ऑफर जी आहे ती सर्वांसाठी ठेवलेली आहे. अभ्यास मित्रवर तुम्हाला कोणताही कोर्स जॉईन करायचा असेल, नोट्स घ्यायचे असतील, काही जरी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, तर इकडे कुपन कोड जे आहेत प्रत्येक टीचर्सचे वेगवेगळे कुपन कोड आहेत, ते कुपन कोड तुम्ही वापरू शकता आणि त्यानुसार 20% डिस्काउंट जे आहे ते अभ्यास मित्राच्या प्रत्येक बॅचवर तुम्हाला मिळवता येईल. आता बऱ्याच जणांना हे माहिती नसतं की नेमकं कुपन कोड अप्लाय कसा करायचं, मग त्यासाठी नेमकी प्रोसेस काय आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. Abhyas mitra नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करा आणि इन्स्टॉल केल्यानंतर तुमचा नंबर वगैरे टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इकडे खाली होम, बॅचेस आणि स्टोअर वगैरे नावाचे ऑप्शन दिसतील. त्या स्टोअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि स्टोअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या बॅचेस दिसायला लागतील. जर समजा तुम्हाला तिथं खूप साऱ्या बॅचेस दिसतील पण तुम्हाला जी बॅच घ्यायची ती बॅच सापडत नसेल तर वर तुम्ही सर्चसुद्धा त्या ठिकाणी करू शकता. ओके, आणि मग त्यानुसार ती बॅच दिसेल, त्यावर टॅप करा, खाली बाय नावचं ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करा आणि मग इकडे तुम्हाला प्राइसिंग डिटेल्समध्ये have a coupon code apply here नावाचा ऑप्शन दिसतो, त्यावर टॅप करा आणि मग तुम्हाला जो काही कुपन कोड इथं टाकायचा आहे तो तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. प्रत्येक टीचर्सचे कुपन कोड तुम्हाला माहिती आहेत, लेक्चर्सच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला ते त्या ठिकाणी कळून जातील आणि मग तो कुपन कोड टाकून इकडे अप्लाय करू शकता आणि मग तुम्हाला 20% डिस्काउंट जे आहे ते प्रत्येक बॅचेसवर तुम्हाला मिळून जाणार आहेत. आता कुपन कोडच्या बाबतीत तुम्हाला हर्षाली मॅडम सांगतील कोण.
कुपन कोड जे आहेत तुम्हाला माहिती असतील सर्वांना, पण तरी पण एकदा इथे मी लिहून देते, ठीक आहे, जे नवीन आहेत ज्यांना माहिती नसतील त्यांच्यासाठी. फॉर एक्झाम्पल नेहा मॅमचं कुपन कोड यूज करायचं असेल तर नेहा10 हे कुपन कोड आहे. मारुती सरांसाठी MW101 हे कुपन कोड आहे. त्यानंतर चैतन्य सरांचं CJ live हे कुपन कोड आहे, ठीक आहे. माझं कुपन कोड कॅपिटलमध्ये हर्षाली 10, ठीक आहे. सो सगळे कॅपिटलमध्ये टाका कुपन कोड्स 10. त्यानंतर तुम्ही MPSC 10 पण यूज करू शकता, ठीक आहे. सो हे 5 कुपन कोड आहेत, यातलं जे पण तुम्हाला यूज करायचे ते कुपन कोड टाईप करून अप्लाय करा. पेमेंट तुम्ही केल्यानंतर कंटेंट अनलॉक होईल. सो ही बॅच जॉईन करायची प्रोसेस आहे. या व्यतिरिक्त काही प्रॉब्लेम असेल तुम्ही कॉल मेसेज करू शकता, ठीक आहे. काही इतरत्र अडचण आली तर कॉल मेसेज तुम्ही करू शकता. चैतन्य सर तुम्हाला पुढच्या गोष्टी सांगतील.
तर तुम्हाला सगळं कळलं असेल बॅच कशी जॉईन करायची कशी नाही. बाकी ज्यांच्या बॅचेस सुरू आहे तर काही मुलांचे इथं मॅसेज दिसत आहे, जे मुलं लेक्चरला येत नाही तेच मुलं अशा गोष्टींमध्ये पुढे असतात. तर बघा, ज्यांनी ऑलरेडी बॅच जॉईन केली होती 4.0 3.0, तर त्यांनी ही बॅच जॉईन करू शकता, कारण यामध्ये मेंटरशिप आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय. तर ही बॅच जॉईन करा, कारण तुम्ही बॅच रिन्यू कराल तर तिथं पण तुम्हाला सेम फी द्यावी लागेल. ही नवीन बॅच राज्यसेवेची जॉईन केली तर यामध्ये तुम्हाला डिस्काउंट जे आहे ते मिळणार आहे दसऱ्याचं, आणि त्याचबरोबर तुम्हाला इथं मेंटरशिपसुद्धा उपलब्ध करून दिलं जाणार आहे आमच्यातर्फे. तर तुम्हाला बघा, खूप दर्जेदार क्वालिटी एज्युकेशन आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. ऑलरेडी राज्यसेवेसाठी 3.0 बॅच कंप्लीट झालेली आहे, 4.0 बॅच कंप्लीट झालेली आहे. आता ही आपली 5वी बॅच आहे. तर जे काही समजून घ्या, तुम्हाला अडीअडचण येत असतील तर त्या आम्ही सोडवणार आहोत. मग थांबूया इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय.